आज आम्ही तुम्हाला एका अशा मराठी अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत जिचं वयाच्या 19व्या वर्षी लग्न झालं. मात्र या नात्यात तिला शारीरिक आणि मानसिक छळाला सामोरं जावं लागलं. त्यानंतर तिनं पहिल्या पतीपासून घटस्फोट घेतला. 2015मध्ये तिनं दुसरं लग्न केलं. मात्र हे नातंही फार काळ टिकू शकलं नाही. लग्नाच्या 8 महिन्यातच ती त्याच्यापासून वेगळी झाली. दोन्ही लग्न असफल झाल्यानंतर ती तिच्यापेक्षा 11 वर्षांनी लहान असलेल्या अभिनेत्यासोबत डेट करत असल्याची जोरदार चर्चा रंगली. मालिकेत या दोघांनी आई मुलाची भूमिका साकारली होती. ही अभिनेत्री कोण असा प्रश्न तुम्हाला पडला असेल ना? ही अभिनेत्री आहे sneha wagh. तुम्ही स्नेहाला ओळखलं का? बिग बॉस मराठीचा सीझन 3 अधुरी एक कहाणी या मालिकेत आपण स्नेहाला पाहिलं आहे. स्नेहाचं नच बलिये सीझन 9चा स्पर्धक राहिलेल्या फैजल खानसोबत अफेअर असल्याची चर्चा रंगली होती. फैजल तिच्यापेक्षा 11 वर्षांनी लहान आहे. हे दोघं चंद्रगुप्त मौर्य या मालिकेत मुलगा आणि आईची भूमिका साकारत होते. यानंतर या दोघांनीही अफवा असल्याचं म्हणत हे वृत्त फेटाळलं होतं. तरी सोशल मीडियावर या दोघांच्या अफेअरची चर्चा होती. स्नेहानं पुरुषांना मानसिकदृष्ट्या सक्षम स्त्रिया आवडत नाही असं वक्तव्य तिच्या दोन अयशस्वी लग्नांविषयी बोलताना केलं होतं. स्नेहाचा पहिला नवरा अभिनेता avishkar darvekar होता, जो बिग बॉसच्या सीझन 3मध्ये सहभागी झाला होता. तर स्नेहाचं दुसरं लग्न इंटिरियर डिझायनर अनुराग सोळंकीसोबत झालं होतं. दोन्ही घटस्फोटानंतर स्नेहा सध्या सिंगल आहे. तर मग तुम्हाला sneha wagh आवडते का? स्नेहा वाघची कोणती भूमिका तुम्हाला खूप आवडते? कमेंटमध्ये आवर्जून सांगा. आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.